रविवार, दिनांक 17 ऑगस्ट 2025 एक मूठ धान्य या योजनेत सहभागी असलेल्या काही सदस्यांना तळेगाव दाभाडे येथील विश्व हिंदू परिषद पुरस्कृत इंद्रायणी सेवा समिती न्यास संचलित संजीवनी मुलींचे वसतिगृह या संस्थेला भेट देण्याचे नियोजन चिंचवडमधील संयोजक श्री सदानंद केळकर यांनी केले होते.
जानेवारी 2015मध्ये स्वतः सुरू केलेल्या श्री केळकर यांच्या एक मूठ धान्य या योजनेत आता 250 सदस्य आहेत. वनवासी कल्याण आश्रम आणि विश्व हिंदू परिषद यांचे मार्फत पुणे जिल्ह्यात मुलामुलींची 13 वसतिगृहे चालवली जातात. त्यातील वडगाव आणि राजगुरुनगर येथील एकूण 90 मुले असलेल्या वसतिगृहात या समूहाकडून दर महिन्याला 24,000 रुपयांचे धान्य पोहोचविले जाते. या वसतिगृहांना त्यांच्या आवश्यकतेनुसार धान्य व इतर किराणा वस्तू, शाळेचे गणवेश, इतर चीजवस्तू दर महिन्याला देऊन अनेक सुहृदय नागरिक आपली सामाजिक जबाबदारी छोट्या प्रमाणात का होईना पार पाडण्याचा प्रयत्न करीत आहेत.
गेल्या 2 वर्षात वडगाव आणि राजगुरुनगर येथील मुलांच्या वसतिगृहास भेट देऊन यंदा तळेगाव येथील या मुलींच्या वसतिगृहास भेट देण्यासाठी 17 तारखेस सकाळी 9:30 वाजता गोखले वृंदावन येथून बस निघाली. सोबत निगडी येथील विश्वस्त मंडळाचे कोषाध्यक्ष श्री दिलीप देशपांडे हेही होते.
वसतिगृहात पोहोचल्यावर तिथे निवासी पर्यवेक्षिका श्रीमती बुधकर यांनी आणि तेथील विद्यार्थिनींनी सदस्यांचे स्वागत केले. सुरुवातीस विद्यार्थिनींनी ओंकार आणि ईशस्तवन म्हटले. त्यानंतर विद्यार्थिनींनी आपापला परिचय करून दिला. श्री दिलीप देशपांडे यांनी गेल्या 15-20 वर्षात अशा संस्थांचा विकास करण्यात जागा देणे, आर्थिक सहाय्य, वस्तुरूपी सहाय्य याबाबतची माहिती दिली. नंतर श्री सदानंद केळकर यांनी आपल्या कार्याचा आजवरचा आढावा घेऊन या योजनेचे महत्त्व आणि आजवर केलेल्या कार्याचा परिचय करून दिला.
महाराष्ट्रातील विविध भागातील खेड्यापाड्यातून आलेल्या या विद्यार्थिनींनी सदस्यांशी संवाद साधून पुढे काय व्हावेसे वाटते याबाबत आपापले विचार व्यक्त केले. सदस्यांतील काहींनी वाचन, व्यायाम करणे, धीटपणे व्यक्त होणे, मिळत असलेल्या संस्कारांचा उपयोग करून घेऊन आपले ध्येय साध्य करण्यासाठी प्रयत्न करण्याचे महत्त्व पटवून दिले. दरम्यान पर्यवेक्षिका श्रीमती बुधकर यांनी या वसतिगृहाबाबत माहिती दिली.
नंतर काही विद्यार्थिनींनी आई, भाऊ, मुलींनी निर्भय होणे गरजेचे असणे इत्यादी विषयांवर स्वतःच्या कविता सादर केल्या. शिवाय संस्कारक्षम अशा 3 गीतांवर नृत्य सादर केले. संस्थेने सदस्यांना अल्पोपहारही दिला. अशा रीतीने प्रत्येकास आपली सामाजिक जबाबदारी अल्प का होईना पार पाडण्यासाठी प्रेरक अशी ही भेट निश्चितच एक वेगळा विचार देण्यात यशस्वी ठरली.
या योजनेत कोणास सहभागी व्हावे असे वाटले तर श्री सदानंद केळकर यांना 9766600312 या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधावा.
आपला कोणत्याही स्वरूपाचा हातभार योग्य ठिकाणी पोहोचेल याबद्दल निशंक असावे. धन्यवाद.